नमस्कार, Anita Chavan रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण चिक्की गुडदाणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर चिक्की गुडदाणी बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे व गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे वजनी म्हणाल तर 200 ग्राम व गूळसुद्धा 200 ग्राम आहे. दोन्हीचं समप्रमाण घ्यायचं म्हणजे चिक्की गुडदाणी छान होते. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. शेंगदाणे चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे, त्याची वरची टरफले निघायला लागतील तोपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. कॅल्शियमने परिपूर्ण असा हा स्नॅक्स आहे. लहान मुलांना आपण टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता इथे चिक्कीचे मिश्रण ओतण्यासाठी मी एक पोळपाट घेतलेला आहे. याला थोडंसं आपण तूप लावून घेऊया. तुम्ही ताटामध्ये सुद्धा चिक्कीचं मिश्रण ओतू शकता चिक्की बनवण्यासाठी. शेंगदाणे सुद्धा थंड झाले. आता याची आपण अशी या पद्धतीने टरफले काढून घेऊया. चिक्की गुडदाणी कोणत्याही ऋतूमध्ये आपण खाऊ शकतो. अशा डाळी करून घ्यायच्या आहेत. लहान मुले, मोठी माणसे कुणीही खाऊ शकतो आपण. आता असे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये किसलेला गूळ घालून घेणार आहोत. आता या गुळाचा आपण कडक असा पाक बनवून घेणार आहोत. पाक बनवायची प्रोसेस ही अगदी काळजीपूर्वक करावी लागते. थोडासा जरी पाक पुढे गेला तर आपली चिक्की कडवट लागू शकते, म्हणून असं हे सतत ढवळत राहायचं आहे. आता गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. 2 ते 3 मिनिटात ही प्रोसेस पूर्ण होते. फार काही याला वेळ लागत नाही गुळाचा पाक बनण्यासाठी. आता गूळ चांगला वितळलेला आहे आणि असे याला बुडबुडे येत आहेत. जेव्हा पाक यायला सुरुवात होते तेव्हा गूळ असा हलका होतो. आता तो एका डिशमध्ये पाणी घेऊन यामध्ये आपण चेक करणार आहोत. इथे जर या गुळाचा खडा झाला तर समजावा, कडक झाला तर आपला गूळ पाक आपला तयार झालेला आहे असं समजावे. आता गूळ आपला हा कडक झालेला आहे चांगला आणि याचा कलर पण बदललेला आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया.
एकसारखं असं उलताण्याने आपण हे हलवायचं आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच या पोळपाटावरती आपण ओतणार आहोत, नाहीतर थंड झाल्यानंतर याचा खडा होऊ शकतो व असं हे पसरलं जाणार नाही. उलताण्याच्या साहाय्याने असं आपण हे पसरून घेणार आहोत. किंवा एखादं लाटणं घेऊन सुद्धा लाटण्याने पण आपण असं हे या पद्धतीने असं हे लाटू शकतो, म्हणजे गूळ व शेंगदाणे व्यवस्थित बसतात. थोडंसं थंड झाल्यानंतर याचे आपण काप करून घेणार आहोत. मिश्रण थोडेसे थंड झाले की लगेच असे याचे काप करायचे. साधारण कोमट असावे हे, म्हणजे याच्या वड्या चांगल्या पडतात. पूर्ण थंड झालं तर कडक होईल, याच्या वड्या निघणार नाहीत. तुम्हाला पाहिजे ते अशा जाडीमध्ये तुम्ही अशी ही पोळी लाटू शकता. लहानपणी आपण गुळ खोबरं, गुळ शेंगदाणे आणि त्यातल्या त्यात स्पेशल म्हणजे आपला खाऊ हा चिक्की गुडदाणी असायचा. आता याच्या अशा आपण वड्या काढून घेऊया. थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण अशा या वड्या काढायच्या. जसजशी वडी चिक्की थंड होईल तशी वडी आपली चांगली ही कुरकुरीत होईल आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. थंड झाल्यानंतर ही चिक्की एका डब्यामध्ये भरून महिनाभर तरी आपण ही आरामात खाऊ शकतो. लहान मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. मग कशी वाटली तुम्हाला चिक्की गुडदाणीची रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू साध्या सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.